मित्रांनो नमस्कार, गुड I C. नाव एकनाथ पाटील. आज मी आलेलो आहे गवडी शिवरा येथील. तर तुम्ही बघू शकतात आज जी अद्रक पिकावरती जो प्रॉब्लेम आहे प्रत्येक तालुक्यात, संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये जो प्रॉब्लेम आहे प्रत्येक तालुक्यामध्ये, मग सिल्लोड असेल, कन्नड असेल, गंगापूर असेल, वैजापूर असेल, तिकडे जर तुम्ही निघाले तर सोयगाव आहे, भोकरदन आहे, बीड आहे, या पाच सात जिल्ह्यांमध्ये जो प्रॉब्लेम, पाच सात तालुक्यात जो प्रॉब्लेम येतो आहे, ह्या प्रॉब्लेमसाठी आपल्याकडे जे प्रोडक्ट आलेले आहेत, अद्रक लागल्यानंतर जर तुम्ही आपलं प्रोडक्ट सोडतायत अद्रकीला तर बारा घंट्यामध्ये गॅरंटेड अद्रक जागेवर थांबते. तर यासाठी आपण आज शेतकरीसोबत मुलाखत घेणार आहेत. मी जिथं आलो आहे आपण त्यांच्यासोबत मुलाखत घेऊन त्यांचे नाव, त्यांचा परिचय, गाव व त्यांनी सोडल्यानंतर त्यांना काय फरक जाणवला या आपण शेतकरीच्या मुखाने ऐकणार आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर काय नाव आपलं?
रामभाऊ आश्रम फाळके, गवळी शिवरा, गाव गंगापूर, औरंगाबाद.
गाव, तालुका औरंगाबाद. सर काय प्रॉब्लेम होता आपल्या अद्रकीमध्ये?
सड लागली होती माझ्या अद्रकीला.
बरं, तर सर लागल्यानंतर तुम्ही अद्रकीला प्रोडक्ट काय काय यूज केले, म्हणजे काय काय सोडलं तुम्ही?
ते सरांनी आम्हाला प्रोडक्ट बदललेले आम्हाला हे आता केड शेर काय असेल तुम्ही आता दिलेले आहे, एवढं काही माहीत नाही आम्हाला त्याचे, पण त्याच्या हां ते ती त्याच्यामुळे आमच्या अद्रकी स्टॉप होऊन.
हां हां सीड केअर आणि ॲक्टिवेटर. अजून काय सोडलं याच्यासोबत?
त्याच्यासोबत हे काय बूस्टर हे काय हे एक सोडलेले.
म्हणजे तीन प्रोडक्ट तुम्ही सोडले आहेत, बूस्टर, ॲक्टिवेटर आणि सीड केअर.
हो, सीडकेअर
बरं, किती दिवस झाले सर सोडून?
सोडून तरी दहा दिवस झाले. सड जे ज्या ठिकाणी थांबलेली आमच्या तर बारा घंट्यामध्ये.
किती दिवसात सड थांबली? बारा घंट्यामध्ये सड जागेवर स्टॉप झाली, तिथून पुढे नाही झाली, बरोबर.
हां, हा जागीर झाली, तिकडून पुढे नाही झाली बस. नाही नाही
बरं, तुम्ही शेतकऱ्यांना संदेश काय देणार?
तर घेऊन टाका, काही अडचण नाही. सड आपली लागत नाही बारा घंटा त्याचा पण रिझल्ट आहे, मला आलेला आहे रिझल्ट.
हां, बरं, अजून त्याच्यामधून तुम्हाला काय काय फायदे जाणवले?
फायदे स्टंप आहे बाबा, काळोखी आली तर फुटवाले.
हां, ओके, ठीक आहे. बरं, तुमच्यासोबत अजून कोण कोण आहे?
गणेश बकेरे सर आहे,
बरं सर नमस्कार.
नमस्कार.
सर तुम्ही पण वापरलं बूस्टर आणि ॲक्टिवेटर?
वापरला ना.
बरं, तुम्ही कशाला वापरलेलं आहे?
टमाटा.
टमाट्याला. काय तुम्हाला काय रिझल्ट जाणवला टमाट्याला?
टमाट्याला फुलं जादा लागली आणि त्याच्यामध्ये फळाचा रूपांतर जादा झालं आणि अजून झाडाची क्वालिटी आली चांगली.
बरं बरं, अजून क्वालिटी चांगली आली, म्हणजे झाड तुमचं व्यवस्थित आहे आज, बरोबर, एक नंबर क्वालिटी.
हां, व्यवस्थित झालं. हां, एक नंबर क्वालिटी झाली झाडाची.
त्यांच्यानंतर सर आपलं काय नाव?
लक्ष्मण फाळके,
लक्ष्मण पाळके. ओके सर, गाव गवडी शिवरा.
गवळी शिवरा.
तर सर तुम्ही तर वापरलं, तुम्ही किती लोकांपर्यंत पोहोचवलं? तुम्ही आणि रामभाऊ मिळून तुम्ही किती लोकांपर्यंत प्रोडक्ट पोहोचवलं?
कमीत कमी आम्ही दहा ते पंधरा शेतकऱ्यांना दिलेलं आहे.
कुठे गेले? हां, तर ज्यांना ज्यांना तुम्ही दिलं आहे त्यांच्या फीडबॅक काय आलेला आहे तुम्हाला रिटर्न?
रिझल्ट आला त्यांना.
रिझल्ट आलेला आहे त्यांचा.
प्रत्येकाला रिटर्न आला आहे.
हो आलेला.
बरं, त्यांना तुम्हाला कॉल बॅक ज्या वगैरे काही झाला असेल?
हो झालं ना.
हो, झाला ना.
बरं, तुमच्या स्वतःच्या अद्रकीमध्ये काय काय बदल, अजून काय इम्प्रूव्ह वाटलं तुम्हाला, काय बदल घालला तुमच्या स्वतः
त्याच्याबद्दल
हे बघून घ्या तुम्ही, आधार कामचोली
अद्रकीत?
चांगले आहे.
आहे तुमच्या समोर आहे ना.
बरं, ओके.
हे फुटे बघा, कलर बघा.
फुटवे, कलर आणि क्वालिटी आपण प्रत्येकाची बघू शकतात, बरोबर.
स्टंप ते.
पांढऱ्या मुळ्या वाढल्या त्या.
स्टम वगैरे पांढऱ्या मुळ्या ज्या वाढलेल्या आहेत, पांढऱ्या मुळ्याची जी संख्या आहे ती संख्या एकदम जबरदस्त आहे, आपण बघू शकतात पांढऱ्या मुळ्यांची संख्या. बस बस.
हे बघा मित्रांनो, पांढऱ्या मुळ्याची जी संख्या आहे ही कुठपर्यंत आलेली आहे. आणि मेन आहे व्हाईट रूट. जेवढे व्हाईट रूट असतील जेवढे व्हाईट रूट असतील बघा आता कुठपर्यंत जळ आलेली आहे. जेवढे व्हाईट रूट असतील ना तेवढी तुमची अद्रक जास्त प्रमाणामध्ये ग्रीनरी देईल.
पुढे गेली.
आणि जागेवरती ला तिथंच गेली जागेवरती अद्रक स्टॉप होते फक्त बारा घंट्याला. तर प्रत्येक शेतकरीला फक्त एकच संदेश देऊ इच्छितो, तर प्रत्येकाने एकदा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि बघितल्यानंतर एक वेळा अवश्य भेट द्या. तर भेट देण्यासाठी जेवढे लोक गंगापूर तालुक्यातले असतील तर त्यांच्यासाठी मी नंबर पाठवतो. त्या नंबरवर सर तुमचा नंबर सांगा, तिघांचा नंबर सांगा एक एक करून,
नंबर सांगा.
चौऱ्याण्णव झिरो अठ्ठेचाळीस
चौऱ्याण्णव गण
नाव सांगायच्या अगोदर.
लक्ष्मण फाळके.
हां, सरांचा नंबर आहे सांगा.
चौऱ्याण्णव झिरो अठ्ठेचाळीस एकोणचाळीस एकशे वीस.
हां, गणेश केरे सर तुम्ही.
गणेश केरे चौऱ्याण्णव झिरो बत्तीस झिरो सदुसष्ट त्र्याऐंशी.
ओके सर तुमच्या.
रामभाऊ फाळके ब्याऐंशी पंच्याहत्तर चारशे अठ्ठ्याऐंशी झिरो पंचेचाळीस.
ओके, जर सर तुमच्या गंगापूर तालुक्यातून एखाद्या शेतकऱ्याने असं विचारलं तर सर मी अद्रक बघू शकतो का, तर तुम्ही काय सांगशाल?
या बाबा घाला.
या या
बरं, गावापासून किती अंतरावर क्षेत्र आहे?
काय एक अं, एक किलोमीटर बी नाही, पाच
एक किलोमीटर. एक किलोमीटर.
बरोबर, तर हां दोन ते पाच मिनिटाचा रस्ता आहे.
मिनिटाचा रस्ता आहे.
आपण येऊन आणि प्लॉट पूर्ण बघू शकतात, रोड टच प्लॉट आहे. Okay, good.